नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 13 जुलै 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात आजचा बाजार भरलेला आहे. संपूर्ण बैलांच्या तुम्हाला किमती दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन बाजारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
छोटू शेठ, आज दावणीला किती जोड्या आपल्या?
दावणीला आपले 26 वासर आहे सगळे.
26 वासर आहे का?
हो, माझी तब्येत बरोबर नव्हती जरा.
कुठून असं आहे का?
हा, हरण्याचं ऑपरेशन झालेलं आहे माझं.
त्याच्यामुळे व्हिडिओत कमी दिसत होते.
व्हिडिओ, हा व्हिडिओ कमी आलेलो आहे जरा.
हा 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 हा
हो, आता याच्या पुढे अजून व्हिडिओमध्ये येऊ आपण, तो काही विषय नाही.
हा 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 हा
आता 26 वासरं पोरांनी आणलेले.
पोरांनी 26 वासरं आणलेले.
हो, सगळा माल पोरं आणता, पोरं विकता.
हा हा 3 हप्त्यापासून घरी होते.
मी 3 हप्त्यापासून घरी होतो, आजच आलोय बाजारामध्ये.
हा हा
हो, हे सगळा माल आपला आहे.
संपूर्ण माल आपला आहे. बघू शकता मित्रांनो, 26 वासर आहे संपूर्ण. बघू शकता मित्रांनो, संपूर्ण गरीब आहे का हो?
हो हा, बघतोय बघतोय.
कामाचे आहे का?
हो, कामाचे.
बघू शकता मित्रांनो, संपूर्ण वासर आहे. समोरची जोडी काय सांगता तिची?
यांचे 85,000 रुपये फायनल.
85,000. दाताला कसे?
2 4-4 जाती.
दाताला 4-4 दाते मित्रांनो. कुठं हाकलायचे का?
हो, वखराला गाड्याला
वखराला गाड्याला कुठं हाकलायचे मित्रांनो. पूर्ण कामाला चालू आहे, गरीब आहे एकदम. त्यांची काय होईल द्या घ्यायची?
85,000 भावाचे आहे दोघं जोड्या.
तिचं 85,000.
हो, हा एक 45ला मागताय नंदुरबारवाले.
हा हा
याचे 51,000 रुपये सांगितले फायनल.
51,000 सांगताय.
मद्रासी वासरू आहे, 2 दात आहे.
2 दात आहे का?
हो, त्याला आकडे बागून
मद्रासी वासरू आहे. या जोडीचे काय होतील शेठ? हिचे काय होतील फायनल?
कोणते घे नाही घे
शेठ, हिचे काय होतील फायनल?
85.
85,000 रुपये. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड आहे.
त्यांचा एक बैल देऊन 51,000 म्हणताय, हा 45,000 म्हणताय.
हा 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 हा
नाही तुम्ही म्हणजे बा किंमत सांगताय बा. एक बैल देऊन 45,000 रुपये सांगताय.
वरतून किंमत. हा,
हो, मी 51,000 रुपये फायनल सांगितले.
असं आहे का?
हो हो,
वयासारखा व्यवहार. बघू शकता मित्रांनो,
ते दोघं आहे वासर.
हे दोघं वासर आहे का?
हे 55,000चे फक्त.
55,000 रुपये किमतीचे वासर आहे.
सांगायला 65-70 आहे, शेवट फायनल 55,000ला सोडू.
हा, जोडी देऊन टाकायचे.
हो,
बघू शकता मित्रांनो,
हे मद्रासी आहे, हे 75,000ला सोडू फायनल.
हे मद्रासी आहे का? खास टांग्यासाठी. हा, कितीला सोडायचे?
सांगायसाठी 75,000.
75. दाताला कसे? आदत आहे का?
आता दे
दाताला आदत वासर आहे मित्रांनो.
घ्या यांचा व्हिडिओ घ्या.
पहा मित्रांनो वासर,
माल वस्तू वस्तू कशी? हे दोघं जोड्या 85,000च्या भावाच्या वखराला गाड्याला चालू आहे.
या दोघही जोड्या 85,000 रुपयाच्या भावाच्या आहे. वखराला गाड्याला कुठे हाकलायच्या?
हो हो,
बघू शकता मित्रांनो.
हे ठीक आहे. मग हे 26,000च्या भावाचे आहे.
हे तिघ आहे का?
ठीक आहे, फायनल आला तर हो आता ते आले की रे तर आपण 25,000च्या व्हिडिओच्या माध्यमातून आले तर आपण 25,000च्या भावाने देऊन टाकू.
26,000च्या भावाचे. आदत आहे का? आदत आहे मी. हा, देऊन टाकायचे. बघू शकता, 25,000च्या भावाने देऊन टाकायचे.
हो, 1 2 3. हो हो, हा आपण आपला आहे.
आपलाच आहे का? काय सांगता याचं?
याचे 55,000 रुपये.
55,000. पाठ आहे का?
शर्यतीचा आहे.
शर्दीचा आहे.
टांग्यासाठी स्पेशल हाकलून देणार का?
हो, टांग्यासाठी ऑफर आहे स्पेशल. हो, आज झोपून देऊ आपण.
बघू शकता मित्रांनो. काय होईल त्याचे?
55,000.
55,000. अजून किती शेट आपल्याकडं?
हे काय आहे ना अजून?
हे आहे का?
हा पण एक आपला आहे.
त्याचं काय सांगताय?
हे हा 29,000ला दिला फक्त.
29,000 रुपयाला दिलेला आहे. दिलाय का? आज सकाळी बोनी झाली का?
हो हो, बोवणी झाली.
त्याचं काय सांगताय?
हा 35ला घेतला शेतकऱ्याकडून आपण.
35ला घेतला.
हो, वखराला गाड्याला चालू आहे.
वाखराला गाड्याला चालू आहे,
याचे हजार 2,000 उरले आपल्याला, पण तरी देऊन टाकू आपण.
तरी देऊन टाकायचं आहे.
फायनल 37ला देऊन टाकू. हा 35,000चा घेतला आता, एवढ्या खातगावचा बैल आहे.
फायनल 37,000ला देऊन टाकायचं आहे. हा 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 बघू शकता मित्रांनो.
हा, याचे 26,000 सांगायचे, 25ला फायनल देऊन. अरण्या अरण्या.
हरणे आहे का?
हो, अरण्याचे झोपून देऊ याला आपण.
बघू शकता. झोपून देणार का?
हो, झोपून देऊ, एवढी गॅरंटी त्याची. आतून बाहेरून सगळ्या का याच्यातून झोपून देऊ आपण.
बघू शकता. टांग्याचा आहे का स्पेशल?
टांग्याचा स्पेशल टांग्याची ऑफर आहे, त्याच्यासाठी आणला आपण.
बघू शकता मित्रांनो, स्पेशल टांग्यासाठी
हो, फक्त दोनदा दे निकोप. कुठं गोम नाही, बट्टा नाही, भोवरा नाही, वाच राहिला.
दोन.
आबरा
काय ऑफर शेट?
त्याचे सांगायचे 1 लाख रुपये.
1 लाख रुपये का?
हो
सांगायचे 1 लाख रुपये किंमत आहे मित्रांनो वासर.
हो, 1,01,000, 1,01,000.
1,01,000.
ओढा पुढे, ओढा पुढे, पुढे ओढा जरा.
एक साइड नाही
निकोप आहे निकोप, गोम नाही, बट्टा नाही, भोवरा नाही, असं घोडा सारखा वस्तू आहे त्याला.
झुपून देणार शेट? झुपून द्या.
खरंच सांगतो, हो, झोपून देऊ आपण याला.
बघू शकता.
हो, घोड्याबरोबर म्हणले घोड्याबरोबर, बैलामध्ये म्हणले बैलाबरोबर झोपून देऊ आपण त्याला.
हा काय शेवट काय म्हणताय?
शेवट 1,01,000.
1,01,000. बघू शकता मित्रांनो, 1,01,000 रुपये किंमत आहे.
बापरे, जरा व्हिडिओ घ्या त्याचा चांगला.
सांगायचे होते 65 ला देऊ फक्त.
65ला.
नाही रे, नको रे.
पहा मित्रांनो,
चारी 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 गोरे चार चार राहते.
हे चारही का?
मागणी झाली आहे.
चारही गोरे, चारही गोरे, चार चार जाती का?
एक बैल बी देऊन नंदुरबारवाला मागताय 45,000 एक बैल.
चार चार रात गोरे
हा, मी
काय गाडी वखर चालू आहे का?
चालू गाडी वक्करला.
काय सांगताय या जोडीचे?
90,000 रुपयाचे भावाचे, पण 85 भावाचे द्यायचे.
ही जोडी आता 90,000 रुपये किंमत सांगताय का? दाताला कशी? चार चार. वडा बरं जोडीला. हिचं काय सांगताय अजून?
त्याचे बी 90,000.
हिचे बी 90,000. पहा मित्रांनो, 90,000 रुपये किंमत सांगताय. व्यवहारात 10-5 हजाराचा फरक पडून जाणार आहे. बघू शकता, एकच नंबर जोड आहे. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर क्वालिटी.
एकदम चालू आहे गाडी वक्करला.
बघू शकता मित्रांनो.
चालू आहे.
गाडी वखर चालू आहे का?
गरीब आहे.
गरीब आहे एकदम. बघू शकता मित्रांनो, एकदम गरीब आहे, एक शिक्का आहे. बघू शकता.
जास्त होऊन जाईल.
व्यवहारात काय होईल शेवट?
85च्या भावाचे.
85च्या भावाचे द्यायचे. बघू शकता मित्रांनो, 85,000 रुपयाच्या भावाने देऊन टाकायचे. एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो, बघू शकता. खलील चार चार जाते का?
चार चार दात आहे, चार चार दात.
खलील भाई, शेतकऱ्यांसाठी काय ऑफर आहे का?
करून घेऊ कमी जास्त अजून 81 भावाचे.
हिशोबात हिशोबात करून टाकू.
हा, 9623625553.
सांगा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. का खलील शेख, चाळीसगाव.
खलील शेख चाळीसगाव.
बघू शकता मित्रांनो. खलील भाई, मागणी आली का काही?
गोरे पाहत आहे ते, गोरे पाहत आहे.
हा, हे गोरे मागताय का?
ते घ्या, हे घ्या.
बघू शकता या गोऱ्यांना मागणी आलेली आहे. शेठ कितीला मागताय ते?
ते 75ला मागताय ते.
75,000ला जोडी मागताय.
हा, मी 85,000 फायनल सांगितले.
85,000 फायनल सांगितले का?
नाव सांगा हो तुमचं.
नाव सांगा.
हा, लहू विष्णू शिंदे.
लव हा हा,
हे आपल्या नावावर आलेले आहे. गावाचं नाव सांगा तुमचं.
शिंदेगाव,
शिंदेगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
हे आणि हे भावडू दादा आहे.
बावडू दादा आहे का?
तुमचं नाव सांगा पूर्ण. तुकाराम ठोंबरे.
तुकाराम ठोंबरे.
तुकाराम ठोंबरे.
हा हा हा,
हे पण शिंद्याचे. हा, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
गोरे पाहून आले ते नोट द्या, 1 रुपया दारू.
द्या नोट द्या. ते पाहताय का हे?
कोणती घेते? हे घेते का?
बर, द्या नोट द्या, द्या नोट द्या. या या इकडे या खलील भाऊ. त्यांना बाजूला काढा, त्यांना आणा इकडं.
जा तुमच्या हातात घ्या दादा.
हो, गरीब आहे, हो गरीब आहे. बोला दादा, बोला. सांगायला 1,05,000 आहे त्यांचे.
बोला तुम्ही सांगा.
बोला बोला बरं.
75ला देऊन टाका चला.
अहो ते पण 75ला, हे पण 75ला भाऊ. पहिले अगोदर ती म्हणले तुम्ही, मग आता ही म्हणताय.
गोरे गरीब आहे, चार चार दात गोरे, गाडी वक्करला चालू आहे.
आम्हाला कोणते बी द्यायचे, ती घ्या, ते बी आमचे जे, हे बी आमचे जे.
हा
फक्त घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा. फक्त बोवणी तुमच्या हाताची आहे.
मी 75ला मागतो शेठ.
बरं ठीक आहे, जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही. 75ला सोडून तुम्ही 70ला बी मागितले तर कधी राग नाहीये.
बोल आवडं हो, बोल ना हो.
घाबरले का?
घाबरायचं काही नाही.
बर.
पाणी पडायला, पाऊस पडायला शेठ अवघडत आहे.
हो सगळं खरं आहे भाऊ, सगळं खरं आहे, पण मग मालाला पैसे पण दिलेले आहे ना. आहे ना, मग दुसरे कमी किमतीचे पण आहे ना. मग हेच का आवडले तुम्हाला? असं असतं ना. गरीब आहे वासर.
कमी किमतीचे नाही करता काय ते.
वकराला गाड्याला चालू आहे.
हा दवा शेठ, तो दवा तुमचा.
2 मिनिट माझी मजू.
जाऊ द्या 76,000ला द्या गोरं, जाऊ द्या 76ला जाऊ द्या.
बर दादा, मी पण देत नाही 76ला ना 80ला मी पण देत नाही. जर घ्यायचा असेल तर हिशोबानं मागा. पुढे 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 वाच रे.
तुम्ही काय सांग, तुमची काय शेवट
ए आकड रे, आकडे पोरं कुठे गेले?
ठोका शेठ, जाऊ द्या.
बरं बोला बरं दादा, कोणी तुमच्या हाताचे बोला बरं.
बरोबर सांगितले ना आता खलीने सांगितले ना बरोबर.
हा ठोका 76ला जाऊ द्या, 76,000ला
बर, तुमचे 76 कोटे, माझे 1 लाख कोटे. या 90,000 रुपयाला वासरे ठेवता का? काय नाव तुमचं?
लव विष्णू शिंदे.
लव भाऊ. जर घ्यायचं असेल तर हिशोबानं मागा, देणार मी तुम्हाला.
जाऊ द्या,
बोला बरं.
खलीने सांगितलं.
जाऊ द्या, लांबचे ते बी भाडा थोडा त्यांना बी जाऊ द्या. हा
जाऊ दे, काय आता तेवढं बरोबर सांगितलं
दादा, 76ला आणि 80ला तेव्हा दिले असते आम्ही.
चार चार हजार ठोका हो शेठ, जाऊ द्या ना, कारण नाट मोडून
अरे मग इतका फरक होतो का? जर घ्यायचा असेल तर हिशोबानं आम्ही तर म्हणतोय ना भाऊनी, तुमच्या हाताची वासरं बी पहा ना, वासरं बी चांगले ना, दाडे वासरं आहे ना.
माल बी चांगला आहे दादा, क्वालिटी ना.
हो, कुठे भेटते 35 आणि 36 हजाराच्या भावाचे वासरं?
पहा मित्र, वासर बघा.
सांगा बरं तुम्ही मला. वासरं बी ना दोघं सारखे आहे ना, दाडे वासरं आहे ना. अहो असं नाही राहत भाऊ, ते लोक बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण माझं बोलायचं म्हणजे.
आपण लावताना त्यांना
बरं ठीक आहे.
आम्ही सांगितलं त्याच्यावर मग असेल तर
75,000ला मागताय, 76 मागणी झाली.
75. हा.
मी 90,000 रुपये बोललो. बघू आता यावर केवढ्याला होतो. बरं, त्यांच्या नशिबात असेल त्यांना भेटाल त्यांनी.
बरं. हा, बरोबर.
त्याच्यावर आम्ही 100 रुपये नाही वाढवणार 76च्या वर.
बर बरं, धन्यवाद मागितल्याबद्दल दादा.
पहा असेल तर पहा.
ही तुमची नोट, काही जबरदस्ती नाहीये. फिरून या, भाव काढून या, मग घ्या. शेवट 85,000 रुपयाला वासरं देऊ आम्ही.
काय.
बघा असेल तर. ओढ वासरं, बोल रे पुढे, ओढ रे, ओढ वासरं आकडे.